हे दिलं द्यायला.
त्याला नाही आवडत.
आणि त्याला तोंडात लई हा मी
धर.
तू घे.
तुरीची नाही, मुगाची.
ह्याच्यात काय
चटणी फोड.
कोणाला लागत असते त्या. हम्म.
भाजी चपाती.
धर ग.
हम्म.
वा आधी वाटप झाली म्हणजे तरी.
हा
त्या सीतायवणी आधी वाटप.
मग त्यात खाता येतं ना त्याला
मग काय धर तुला.
नाही म्हणलं.
आणि त्याच्यातच खा.
मला
ते अ, घी कसं
काय आहे?
गोगऱ्याचं आहे ना मटक्याच्या.
घुगऱ्या.
शंभर टक्के उद्या
हां तुम्ही खा.
हम्म.
हं.
सर वाटून त्या.
सारं वाटूनच द्या खरं आहे.
हे मला फो
घ्या घ्या.
तुम्हाला काय देऊ?
फोडीची.
खाराची
हं.
चटणी,
चटणी टाकू द्यायची.
आणि कोणाच घ्या.
नाही
भाजी घ्या,
हम्म.
घे
गोबीची भाजी.
तुम्ही नाही खार घातला?
घालायचं आम्हाला.
अजून घाला पाहिजे.
हं.
आता तुम्हाला चपाती घ्या.
हं. घेते मी खा.
भात दिला मोठा बरं आज.
आणि मग भाकर आहे.
आज भात आणला की जास्त
भात आणला, चपाती आणलं, सगळं आणलं.
ही एक भाकर आहे.
हम्म. गणपती झोपला, झोप बाबा.
पन्नीत पाहिजे आका कडकड राहत काय का नाही.
का चिवडा का
चिव चिवडा तसंच कागद
हम्म.
बाई तुम्हाला घ्या चिवडा. हा
कागद द्यायचं मला.
काय?
चिवडा
कागद
घ्या हे काय खा.
ते
तसंच कागद द्या. डब्यात घालून ठेवला.
काय तुझे करू द्या
काकाला भाजी काढून ठेवते, मग चपातीला मोठे मग आपला खाता येतं. काकांनी सकाळी डाळ खाल्ली.
असं चटणी त्याच्या डबा मग साधं खाऊ.
भाजी.
तर भाजी द्यायची डाळ.
नाही, मी डाळ भात खातो.
काय आता तुम्हाला
हे काय
झोपून.
एक चपाती खाऊ त्याच्यात नाही.
ते तेल टाकी बाय.
बिगर तेलाच कशी भाजी करते रे?
आम्हाला असं तेलकट लागत.
मीठ आणलं होतं
हम्म. ताजंच आहे.
<laughs> बरं आता चपाती घ्या ना.
भाकर आहे ना.
चपाती नाही आवडत
नाही खाते, चपाती खाते.
हे तेच पीठ आहे का मग?
नाही नाही.
घरचं असं.
ते ज्वारीचं असं त्याला धान्य महाजन तिथून दिलं.
हा
मी म्हणते इकून आ दिलं
तू कसं
असं कुठं पुष्पाच्या इथून आलं.
ही बाटली संगमनेरची पूजाला आणली होती, मग मला दिली भरून सनी.
वावरात न्यायला पाहिजे.
तिथे असा बाटल्या धंदा आहे पाण्याचा, जहाच्या पाण्याचा.
बाई लय भारी बाटली.
हा, मग टेम्पो टेम्पो भरून जातात पाण्याचे.
हे आसन
काय कधी
द्या
काय म्हणते जार जारच
चाय बाटल्या
हा जार किती
जारची बॅग ठरली.
महाग असते नाही बाटल्या. इथं वीस रुपयाला एक एवढं असं पंढरपुरात तसेच नाही एवढ्या सिटीचे लोक कॅनी घेतात पाणी स्वतः.
हम्म हम्म हो.
औरंगाबादापासून चार तास लागत त्या गावाला जायला गाडीत, चार तास गाडीत बसायला लागत औरंगाबादापासून.
चार तास.
संगमनेर बरोबर लांब आहे.
हम्म.
हं.
कुठलं ए परत चल जेवायला
बन्सी लाडाची पोरगी सती भावना तिथं तिथं व्हायची म्हणजे
चल कायला करून दे चल.
ती धर्माची पोरगी कोण्या गावात आहे का बाई?
कोण्या
शेळक्याच्या
कोण्या गावात नास
हा ए परत चल.
नावाची आहे नाशकात आहे का?
नासकात नाड शिरसगावची.
हम्म.
आता ती वाचा लागली शेशी नाही होय आपल्या सिम करी नाही शेशी पाला त्याच्यात शे शेशी आणि ती कौशी.
हा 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 तीच सून आहे का?
हा कौशी सून.
खरं का?
हा
ते का नंतर पाहुणा आहे बाय तो.
हो
आम्ही शिर्डीला गेलो तिथं भेटला होता.
गाणं आपल्याकडे बाय
मी याने फोन केला होता आला होता.
चला बाया.
याच्या शिर्डीच्या बस स्टँड
चालेल संध्या मग गोड लागत भाकरी चल बाबा.
लय नंतर पाहुणा.
त्याचे पप्पा त्याला पंक्तीतलं जेवायला
जा जेवायला पाचवाला.
पाचूला जेवायला जायचं आपल्याला.
आकाचं काय कोण बटाटे
शेंगा
शेवगा काय खावा म्हणून मिळाला ना
पाणी
काय खाती?
भाजी खावा का चटण्या खावा का.
काही काही खा काही खा.
मला पण देत.
हम्म जरा बाई मला दिसत नाही हा काजळ
हा हा सांग सांग.
या जेवण करायला.
आणताय हाय पाणी मग पैसे आणले भांडा मौर घेता येत नाही पियाला पैसे पुटकून आणता येते पोरा स्वराला. जेवायला भांडं पाहिजे.
जाऊ जेवण झाल्यावर कळशी भरून आणते.
रिकाम कर. हा.
आता जरा जपून वापरा.
कळशी कुठं उचलून आणला कळशी?
पोरं कॅन आणतात नाही इथं. इथं कॅन आणतात पोरं, पण आज फरकच गेला.
ते गेले ना तिकडं, त्या मला लक्षातच नाही ना त्यांना म्हणलं असतं बा आमच्या आम्हाला कॅन भरून आणून.
हम्म. नाही तर कॅन आणले.
ते भाजी नको देऊ थांब.
थोड्या कुठं गेला आता?
ती भाजी देते मी तुला, ती काकाला ठेवली.
बैल बांधलेच ना, तिथेच बसला असं गाडीत.
धर.
ते काय बैल बांधले त्याने नेरी केली ना आम्ही आल्यावर.
ते बैल लय दमले ना.
आपण आल्यावर नेरी केली.
बस बस बस,
हो ना.
हम्म?
भाजी बस.
हम्म.
ते म्हातारं बैल दमलं. बोल ना.
हम्म.
मग जसं त्यांना बाळा पाहिजे ना.
हा. कोणाचं आपलं बैल का हे गोर?
हम्म.
बर बैल.
हे गोर हे. गण्या, चिवडा सारे खाऊन घेते, चाल ना. त्यासाठी चिवडा आणला
चल बाबा,
त्याला नाही भूक.
आईने.
खाऊन उठला तू होय बा. तुला कोण काय म्हणलं बा? आपण तर काय म्हणलं बा. <laughs>
ऐकलं नाही.
आता काय देऊ?
जशी गोबी दे.
डाळ आहे, चावत नाही, डाळ घ्या. हं?
खडे कसे पडते?
नका पडा नका, खळगुड का पडा नका झालं तर
<laughs> खळगुट.
पाच सोडून दोन का एक व्हा लागलं.
हा.
पाच दंड मी का नाही. हे वडी पण ते दररोज सारे घरच येते.
हो.
वडी पाच.
आणि बाई आंबडून पाच सोडा आंबडाला लावा, वाटाने घरच येतो.
हं. हा आहे प पाचूर रोडला पलाट. आमच्या पोराचे आहेत ना पलाट.
हा
समज जर त्या पाचूर रोडलाच आहे ना.
खरं.
लय घर झाले आता.
सिनियर ओळखू येणार, तिसकडे ओळखू येणार.
हम्म. लय घर बाड नको.
बाई मसाली ढोरं.
ते शिरनेरला लय मसाडी आहे पण.
हो बाई चरा हेंड डोंगराला.
हम्म डोंगर आहे ना.
पलीकडे गेले.
आपल्या इकडे डोंगर नाही. डोंगर असं
वर वावर असं काळ झुरे आका वर वाईती.
हाय ना हाय ना
हा.
माथ्यावर.
झाडं.
हम्म.
मी कधी बाजार बसत मामाच्या वारा वारामध्ये, तर मग गोल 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 करता बा झाडं.
हो हो. हम्म. हाव आणि डोंगर म्हणाला पण असं काळ झुरे वर.
वावर आहे वावर.
हम्म.
कोणा खरी गेलते आता
हा.
लहानपणी गेलते, आता नाही.
मी बी लहानपणी गेले.
एका चांगल्या डोंगरीत कामाला जात होते.
लहानपणी.
हो.
मी मी हा गण्या पिल्यावानी एवढं कामाला म्हणलं.
लहानपणी कशाचं बैस मोठी असतं ना. नाही बा, त्याच्यात मोठी.
नाही मी तेव्हा जात ते त्याला बायला जायच्या.
आम्ही तात्या भाऊ डोंगरी बटाई करा फाट्या बटायची एका सांगण्याची.
हा बेका सांगायची.
दगडू सा दगडू भडाग्याची कोणती कोणाचं काय नाव त्याचं? सारंग्याच्या बापाचं.
दगडू सांग त्याच सारंगायचं
हो, शिकल भाजी ती.
त्याच्या भडाग्याच्या डोंगरी ते गेल.
लिंबा भाडाग्या लिंबा भाडाग्या.
हो.
कोणी
त्याच्या डोंगर कंस खुडाला.
त्यात ना निंबा बाडा आणि ते नाना बाडा वडीलच आहे ना.
हा आहे.
त्याचे अं, ती दोंडाबाई होती, पोरगी कुशी होती, त्याच्या पोराचं नाव काय होती म्हणून बा वडील आहे.
नाना भाडा घ्या मेला, धोंडाबाई
अरे कोणाचं घे ना.
हा, तुमचं झालं.
मेली, पोरी येत त्याच्या.
पोरीचे आणि ते पोरग होतं ना ग एक कोंडी भाऊ का काय, कोंडी भाऊ नाना वाडा घ्यायचा कोंडी.
काय पोरी पोरी.
हम्म, आम्हाला वाटतं ते मी आला आणि त्याची पोरी आहे का आई भातला बटाय भात घ्या.
भात घ्या हो.
त्या झाकणाने वाढावा आता काय वाटत आकाश पाहू बरं.
आकाश शेवगा आणि
बाई घ्या ना बाईचे.
दवा घेते का?
बाईची भाकर वाटतात.
हम्म, आका आका काय घ्यायचं ते घे.
चपाती घ्या द्या. भात घ्या.
भात घे नाही ते ही भाजी घे.
बाई चपाती घ्या ना.
त्या बैल ती भाजी घे.
डाळ भात घ्या. तुम्हाला भात नाही आवडत, चपाती घ्या मग.
हम्म.
हा.
मला हेच सराचं पडलं, मला चपात नाही घरी उत आला होता.
खाऊ दे त्याला, खाऊ.
वावरात आल्या खा वाटत ते.
नाही नाही.
हम्म, हम्म. त्याच्या हिशोबाने.
आज मुद्दाम बाजरीची भाकरी केला आम्ही.
बरं केलं.
काय
घे. मग का चराला लहान झालं.
हा.
खायला लहान झालं तुला.
न होऊ दे, किती गोट किती मग.
हम्म.
आता एवढं खाते बस, भात घेते बस, हे कुटका नको आता.
बघू ना.
भात घे. कुठ करावं राहिला कुत्र्या मग.
तिखट यांची भाजी.
हा.
तिखट आहे आखाची भाजी.
हा हा, तिखटच करते ते.
मी आधी खाली मला नाही लागत. हे शेंगा लुटा फाडायला बाय.
चला बरा.
आज हे का बरं उठला आज?
रस जा द्या.
आता बाप कधी येतो आणि कधी भाकर खायची.
काय झालं दाद्या? मोबाईल नाही द्यायला.
घे त्याला म्हणते घे, त्याला म्हणते घे, त्याला म्हणते घे.
कोणी खाली?
बा कोणीच घ्यायना बा, आणि मी बी घ्यायना ना.
हम्म.
मी म्हणते मला पोटभर भाकर खाल्ली बा, मला नको, मला वापसा मी खाईन मग.
हम्म.
म्हणते कोणीच घ्यायना बा, तर मग दिवा इकडे मी घेते.
हा.
मग मी एक घेतला आणि खाल्ला, ते नाही घेतला आणि ठुला तसं ठुला तसंच बांधून सनी ते खायचं
मग तेवढं तुमच्याजवळ द्यावा ना ते. हम्म.
वाद दे.
सैत्रा मला नाही खाऊन दिलं, ते वराला नाही खाऊन दिलं, लोकाला नाही, सडकाला फेकून दिलं, सडकाला.
लोकाला दिलं. आणि तिने मनाचं ना कोणी घ्या ना, धरा बाई तुम्हाला.
नाही त्यांनी तिची देखत नाही दिलं.
तिच्या देखत कशाला वाहत्या?
पंधरा दिवस राहिलं, पंधरा दिवस राहिलं.
तिने औरंगाबादवालीनीच म्हणा आणि म्हणायचं की बाई धरा हे कोणी घ्या ना, तुम्हाला राहू दे.
अगं मला तर आणलं होतं ना, ते म्हणला तो जे खायचं ते खायचं आणि मग आपल्या पोराचं असं वर ठेवायचं, तो तो घरात काऊन नेऊन ठेवलं.
हम्म, पण ते लेक
हा मग तो जे खा जे खायचं ते खायचं.
ओरफाट ओरफाट
टाक भात.
हा ते झाकणं टाकते आले तुला.
हा बोले बाबा.
मला तर घ्यायला लागलं.
हे काय
याच्यात खाली सांडत.
बघ,
मला पण दे.
देते.
पोराला नाही खाऊन दिलं आणि मला नाही खाऊन
लय मोठी डाळ आहे दादा ती.
असू दे.
दिलं, आणि तिने पैसे दिले, कोणी रुपया कमी घेतला का बाबा? होय मला नाही खाऊन दिलं.
हम्म. हम्म.
बस बस.
ते बाई गरम गरम जिलेबी आणली हो तुम्हाला.
बरे.
घेईन लागला.
बरं
बाई तुम्हाला आवडतो का नाही भात?
दम दम
झाकणं टाकून ठेवी, पण पण तिचा हात खाणं होत नाही. टाक त्याचा.
बघू शकला.
बैल नाही आवडत वाटतं भात झाला.
हां, नाही आवडतो पण आता पोट भरलं.
हम्म. जे खास ते खा.
आता तुम्ही चपाती करून घेतली.
बरं काय खातो खा.
बरं झाले भात खाते.
किती मोठी चपाती
तसं काही नाही मग. हम्म, भात त्यासाठी मग वाटसाठी. तिखट लागलं मला.
अजून डीजे वाजवतो.
आ- यायचं नाही लागलं, आकाचं लागलं.
खायला आपले भात करायचा.
भात वावरात लागू त्यांना लय आवडतो वावरात भात.
लागत बापा चांगलं.
डाळ घ्या ना मग त्याच्यात.
याने याने झाले बाई डाळ बी.
मीठ दे रे.
हम्म, खाली नाही टाकावं त्याच्यावर टाकावं लागलं.
घेऊन त्या हातात.
येणे आली डाळ.
मला घ्यायची डाळ.
बरं बरं.
मग चटणी खायची आधी.
काय काय खायचं?
गोबी नाही घेतली तुम्ही?
मला या दोघीचं तिखट पडत आहे. घरी खाल्ली होतं मी, मग डबल नाही खाऊ वाटत नाही वे.
हा.
मग दुसरंच खातो मग.
खा.
घरी जसं भात खायचा होता.
भात झाला होता.
हां, पाहिला मी, म्हणलं आता घरी कशातलं म्हणा भात आहे. काल लय फुल जेवले होते. घरी घरी
मला कशात आणू, कशात आणू, कशात आणू? धरे मोबाईल तुला.
आज निश्चितच जेवले पण जसं कमी जेवले बा, लय दव दव होती चालायची. काल परतीचा उपास होता तर काल
कालची चपाती आज चारली गाईला, डबा घासला, दुडकं धुतलं.
हम्म.
घरी गेल्या गेल्या हसणं नाही उघडून ठेव जा, मग पाणी ओतून ठेव जा.
चारली गाई सकाळी.
असं का?
नादावर लेकरांना भाकर खायची ना.
हा.
इतके माणसाच त्याला
आमच्या तिथंच पोरगं असंच करतो.
हम्म.
मोबाईल दिला तर बरे, नाही तर असा रुसून बसत. हो, मी त्याच्या आधीचं तोंडच सांगते. ती मागून मागून तर लगेच त्या रडीत आला.
तिला माहिती,
मोबाईलाच नाद आहे लेकराला.
तिच्या तिला माहिती ती म्हणते त्याला पिल्याच म्हणते, याच्या बनी म्हणते पिल्याला खोडीच आहे.
पण द्यायला ना, नाही द्यायला लेकरांना रडा.
उद्या येईल ती.
उद्याला म्हणा जनरत
कोण?
मग दाखवा.
म्हणली आज आहे उद्याच येईन.
माहिती आहे का मग कुठं लावली?
मग
मोबाईल बाबतीत बोलून देत नाही लेकरं, लय राग येतो.
हम्म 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 खरे.
मग जेवायला आवाज नाही आला.
हम्म ते म्हणजे आपलं झालं काय झालं त्याने आपण आल्या नेरी केली.
येतात भाऊ नादावर खातो माणूस.
नाही तर मग कोण कर जेवाच नाही का
नेहरी उशिरा केली ना.
जेवा म्हणा मग तो जसं खाऊन यावा, खाल्लं की गळ्यात यायचं.
तुमच्या दार
बैलाला जशी विश्रांती.
हम्म अजून खातेत वैरण बसले ना माहित नाही. बरं बरे जवळ बसल्या.
खायचं काय द्यायचं?
उलची डाळ टाक बरं मला.
नाही मग ते हां, ते चमचा केला, एक चमचा छान जातो छोटा.
नाही, बारका चमचा आणि जा
उद्या
दा कडेस.
बया असल्या म्हणजे. हा बस.
उद्या आता.
हा, मग तू घेईन काय?
अच्छा आत्या ना.
खुरपणीमध्ये.
आमच्या घरी चमचा ते झाला ऊस तोडीला.
हम्म ऊस तोडीला मग त्यांच्यात नाही.
नाही चालत लागत.
लागत लागत नमटे असतात.
लागतो. लमटे असते ना, दोन टाइम जेवण असतं तिकडं.
हं.
हो.
जसं भरलं तसंच कॅन कड्याच भरितात.
जसं केलं तसंच.
तेलाला भरणी करतात आणि तेलाची कॅन कडशात काढतात.
बाई मग गाडी सांडतो ना.
गाडीला अडकत, गाडीला अडकायचं.
गाडीत सांगत.
डबे डबे.
पिशवीमध्ये.
अगं चाल घरच्या वाणी करावं लागत आहे.
मग.
एकदा गेलते ना मी.
बघ बाय मग.
पण बाई सहा सहा महिने एका जागा कॉपी आहेत ना आता.
हम्म.
पहिल्या लई बदली व्हायची बाई.
ते तरी बरे.
आणि त्याची नाही होत तिकाड्याची, पण इकाड्याची होती ना होय.
हा.
गाडी बैलावाल्याची.
आमच्या आमच्या ते नाही.
ट्रॅक्टरवाल्याच्या नाहीत का? पण लय लांब लांब जावं लागतं ना अक्का.
डोके सेंटरवाल्याच होत्या.
मग ताटपर येईल का खाली.
हा, गाड्या इतकं पाचोटच्या इकडं खाली इकडं लांब लांब.
लांब लांब, लई लांब लांब.
आणि ती म्हणे पण लय रोड येतो, एवढं का वावर असा आणि त्याच्यात रोड असा टॅक.
म्हणजे ट्रॅक्टर काढायला.
हम्म.
हो.
हम्म, आम्ही गाडी वाटतोच नाही, पण ते रोड करून ठेवतात पलीकडा आणि अलीकडा बाबा.
ऊसावाल्या काळजी राहते ना.
हाय, नमस्कार.
ए हो, दिदा छायावर मोबाईल त्याला.
धर.
दी.
देतोय हातात.
ते नाही घेणार आता.
चल बाबा.
हा, ते लय आवरेल. का ना.
खाल्ली ना काही धारा भाकर खाल्ली. दोन भाकरी, दोन भाकरी भावसं बसले.
ते खाली वाचवच.
दोन भाकरी आणल्या होत्या, ती काही पुरली उरली.
ती खाली तुझी.
हो.
झालं का जेवण ताई? जेवणच चालू आहे. या जेवण करायला.
का द्यायचं?
मला काही नाही पाहिजे.
पाणी.
पाणी मागला.
गिल्लास. हं, धर बाळा.
चटणी लय भारी चटणी घ्या.
तो केली का नंतर आम्ही आल्या?
हम्म.
आता काय नाही बा.
मग ठेसा वाटत होता पण नाही वाटला.
बरं का सीता, साहेबरा,
हां.
ते कौसा पेपर करी, कमला पेपर करी आहे का?
हम्म.
त्याला आपल्या बायला जीव लावा, त्यांच्या मला बी लई जीव लावायचा बरं का. गाड्या गणेश बरी चहा प्यायला.
हम्म. त्याला
तिथं एक लेक मेला मोठा त्या कौसा पेपर कर, ते कौसा पेपर कर होता बरं का.
हा, आवश्यक त्यांचं फास्ट.
आणि कमला पेपर करी तिकडे आणि तात्या माझ्या घराकडं.
तिकडे आहे का शाळाकडे?
हा तिथं बा बांग तिथं वाडा बांधला, तिकडं बंगला बांधला ना.
हा तो तिकडे गेले ना ते त्यांचं घर तिकडे बांधलं.
लय पाणी होतं त्याचं बोर तवा.
आणि ती लहान मामी इथं राहते, मोठी तिकडे राहते बरं का.
हम्म.
मग उडून जाईना त्याच्यात जाईन भाजी बिजी.
मग झाकर पडली, झाकर पडली आले ते तिकडे झोपायला.
हम्म. हम्म.
तर चिंटू नावाचं पोरगं नाही का, चिंटू आहे का चिंटू ग?
हा. कोणतू आहे चिंटू.
मेला.
हम्म.
ते म्हणला बाई का आली रे.
हा.
आणि त्याची मपली कुठं गाठ भेट पडली होती कोर्टात.
बाई.
पुष्पाची पुष्पा मी त्यो तिघं जण बसलो होतो बोल.
त्यांनी ओळख धरली का?
तर नाही आधी ओळखीचा होता, पण बसलं बोललो होतो.
हा. हम्म.
मग चल बरं बाई आता घरला.
हम्म.
म्हणलं मी आता नाही आता रात झाली, झाकण पडली आणि मी आता उद्या सकाळच्या पारी आंघोळ करून जेवून खाऊन येईन, मग माझे तुझे चार दोन घंटे बसून. आणि मग आले दुसऱ्या दिवशी मी आंघोळ आंघोळ करून भाकर खाऊन. मग तिकडं जीव काढला त्या दोघी येणी तिला गावात सुने ना.
हम्म.
हो.
हा, शकुंतलाच पोरगी.
तर मग दोघी दोघी येणी मिरच्या निशत होत्या.
हा, भेटू बाई.
म्हणे आम्ही बाया म्हणलं मामी कशाला मिरच्या निशिती, तिखट खोकला येईल, ठसका होईल. मग तीन रोज झाले आम्ही गोदी भरून मिरच्या निशिल्या.
बाप्पा.
आता आजचे दिवस निशितो.
आणि त्यांनी सुनी इकल्या काका गोणीभर.
हो का दोन चार उभ्याच्या असतात ना गं. आणि मग एवढी भुरकी एवढी भुरकी असली की निवडून ठेवायची, एवढी भुरकी असली की निवडून ठेवायची.
लाल जर भुरका.
लाल लाल बरं का.
हा, बुकना.
तो हवा किलो दीड किलोचा कुडका भरीला भुरक्या मिरच्याचा.
हा, भुक्याचा. हम्म.
आणि मग
त्याला झाकण लावायच्यात भाजी.
मी आलं निवडून त्याला
मी
बर.
काय करायचं, निवडून निवडून याला काय करायचं.
झाकण हे केलं म्हणजे कसून ठेवलं.
ती म्हणजे आता काय करा करा देऊ कोणाला झोकून देऊ का काय करा.
हम्म.
म्हणे नेते का येडीला.
हम्म.
ती ती येईन म्हणली कमलाबाई ना.